नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. तर मंडळी, गणपतीचं फेस्टिव्ह सीझन चालूच आहे. सो आपण रेसिपी एक ट्राय करणार आहोत, ऑरिओ बिस्किटपासून मोदक बनवून बघणार आहोत. सो आपले सक्सेसफुल होत आहेत की नाही होत आहेत ते आपण बघूया. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल की मोदक आम्ही कशा पद्धतीने बनवले आणि कसे ट्राय केले ते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. Thank you. बघूया चला व्हिडिओ पुढे. तर मंडळी, आपण इथे ऑरिओ बिस्किट घेतलेले आहेत. ऑरिओ बिस्किट एका बाउलमध्ये काढून घेतलेत. त्याची क्रीम आणि बिस्किट हे आपण पहिलं वेगवेगळं करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा रेसिपी ट्राय करतोय, बघूया सक्सेसफुल होते का. सो जर सक्सेसफुल झाली तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. सो क्रीम आपण इथे वेगळी काढून घ्याय घेतोय आणि बिस्किट वेगळे करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याला आपण बारीक करून घेणार आहोत. तर आपण आता हे ऑरिओ बिस्किटचे बिस्किट जे आहे त्याचं क्रीम आपण वेगळं काढून घेतलेलं आहे आणि आपण आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपण आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किट घेतलेले आहे, जे की आपण क्रीम आणि बिस्किट पूर्णपणे वेगवेगळे केलेले आहेत. तर ते बिस्किट आपण प्रॉपर बारीक करून घेणार आहोत, कारण त्याच्यामध्ये जर थोडा देखील तुकडा वगैरे काय राहिला तर ते मग मिक्स करायला व्यवस्थित मिळत नाही, म्हणून मी प्रॉपर असं बारीक करून घेतलं आहे. सो आता याच्यामध्ये आपण बाउलमध्ये एका काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आपण थोडं थोडं दूध मिक्स करून हे मिश्रण आपण तयार करून घेऊया मोदकासाठी. सो आपण आता थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे, जास्त पण पातळ नाही हे मिश्रण करायचं आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, त्याला मोदकाचं व्यवस्थित शेप आला पाहिजे. सो ह्या अशा कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला करून घ्यायचं आहे हे मिश्रण व्यवस्थित. आपण पुढे बघूया चला आता मोदक कसं करायचं. सो आपण हे व्यवस्थित हाताने करून घेतलंय, तर आपला हा असा गोळा तयार झालाय. आता आपण मोदकचा जो मोल्ड असतो, साचा असतो, हाताने नाही होणार हे मोदक, सो त्याला साच्यानेच करावे लागतील. सो आपण मोदकच्या साच्याने हे मोदक तयार करून घेऊया.
तर मोदक मोल्डमध्ये हे अशा पद्धतीने आपण ॲड करायचं आहे चॉकलेट्स आणि जो काही एक्स्ट्राचा तुमचा पोर्शन असेल बाहेर निघत असेल. ही क्रीम आहे जी आपण बिस्किटची क्रीम काढून घेतली होती. तुम्हाला जर क्रीम हवी असेल तर तुम्ही ती क्रीम ॲड करू शकता, नको हवी असेल तर तुम्ही असे देखील करू शकता. आणि हा जो एक्स्ट्राचा जो तुमचा पोर्शन असेल तो तुम्ही बाहेर काढून घ्या. सब आपल्याला एकदम त्याच्या शेपमध्ये आणण्यासाठी त्याला व्यवस्थित असं प्रॉपर पूर्ण आतमध्ये त्याला पुश करून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक एकदम परफेक्ट दिसतो, जसे आपण बाजारातून विकत आणतो तशा पद्धतीने. पण त्याला तो ओपन करून बघूया शेप मोदकाचा. सो तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊया. तर मंडळी, जसं की आपण ठरवलं होतं की बिस्किटपासून मोदक हे तयार होतात का व्यवस्थित असं बघूया, पण आपली रेसिपी सक्सेसफुल झालेली आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता ही recipe. Thank you, thank you for watching. कसे झालेत आपले मोदक कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you for watching.